मी संतोष मोहन चव्हाण अ, पुसदरून आलेलो आहो अ, विनोद भाऊ मैंदे यांच्या शेतावर अ, एवढ्या भरउन्हामध्ये बघायला. तर अ, जवळपास या हरभऱ्याला हजार ते पंधराशे घाटे आहे आणि त्याच्यात दोन दाण्या आणि तीन दाण्याची संख्या आहे आणि फांदीला फांदी उभ फांदी, बरोबर?
बरोबर आहे, फांदीला फांदी आहे, दिसतंच आहे ना ते.
फांद्याला फांदी उभ फांदी आणि तीन फुटाचा फट्टा मिळून घेतलेला आहे, हा की नाही?
हे पहा ना. बरोबर बरोबर.
हां, आणि जवळपास हज हजार ते पंधराशे घाटे आहे याला.
आणि प्रत्येक घाट्यात दाणे मोजा किती आहे.
तीन तीन दोन तीन दोनची संख्या.
हां, कसं वाटते त्याच्यामुळं कसं आहे, फांद्याची संख्या भरपूर असल्यामुळं ते घाट्याची संख्या जास्त आली आणि घाट्याची संख्या जास्त असल्यामुळं आणि त्या घाट्यात दाण्याची संख्या जास्त असल्यामुळे ॲव्हरेज वाढतो.
हा हा घाटे संख्या जास्त. हा आणि फांदीला हा हो
आता तुम्हाला हे दिसतं आहे, इकडे बघा. आता ही फांदी आहे, ही फांदी आणि या फांदीला हे आहे ना, आता ही फांदी ही मेन फांदी आहे, ही मेन फांदी आहे, तिला ही उपफांदी आहे आहे मग त्या उपफांदीला हे एवढं तुम्हाला माल दिसते आणि त्या उपफांदीला सुद्धा हे बघा उपफांद्या लागल्या आहे, ही पण उपफांदी आहे.
हो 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 ही मेन फांदी, ही मेन. हो हो उभं फांदी. हो बारा तेरा बारा तेरा घाटे. हो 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 हो
त्याच्यामुळं काय होते माहिती आहे का, या फांद्या जास्त लागल्यामुळं घाटाची संख्या जास्त आहे.
हां हां हम्म.
तरी आपण याला फुलाच्या अवस्थेला एक एक फूल चालू होतं त्यावेळेस फक्त पाणी दिलं, त्याच्यानंतर पाणी बिलकुल नाही दिलं, तरीही तो अजूनही अशा प्रकारे आहे.
हो हो बर
आता हा कापणीसाठी तयार आहे, पण आपल्याला आहे ना अजून चार पाच दिवसात कापायचा आहे, कारण गारपिटीचं वातावरण सांगितलं त्याच्यामुळे आपण थांबलेलो आहोत.
बेस्ट बेस्ट. हम्म. हो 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 हो
तर या हरभऱ्याला मागच्या वर्षी आपल्याला बारा क्विंटलपासून साडे तेवीस क्विंटलपर्यंत उतारी आली होती, सिलेक्शन टेन डबल फोर.
हो
आणि आपल्या व्हरायटीचा एक विशेष आहे, आपली व्हरायटी फक्त एकदा पेरता येते, म्हणजे आम्ही तुम्हाला दिली की तुम्हाला फक्त ते तीन महिन्यातच उत्पादन देऊन टाकते, नंतर तुम्हाला उत्पादन देणार नाही.
हो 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 बरं, तुम्ही ते मागं काय म्हणले होते ते सचिन इंगोलेचा, त्यांना ते त्यांना तुमचं नाव नाही घेतलं ना त्यांना?
हो हो, ते selection one double plus variety होती. नाही, आमचं नाव नाही घेतलं, ते ॲग्री पॉवर.
हां, त्यानं विनोद भाऊचं नाव घ्यायला पाहिजे ना, विनोद मग.
हां, ॲग्री पॉवर जे चॅनल आहे आपल्या यूट्यूबचं, ते त्यांनी काय केलं, याला एक मुलाखत दिली होती अशोक दमकंडवार धर्माबाद, त्यांना मीच दिलं होतं सिलेक्शन वन डबल प्लस दिलं होतं.
हां हां हो हो
त्याच्यानंतर इथे एक दिलं होतं मी याला दारव्यामध्ये अमोल सावंत, दारव्हा धामणगाव देव.
हो हो हो
त्या दोन्ही व्हिडिओमध्ये माझं नाव आलं नाही, कारण माझंच बियाणं आहे ते सिलेक्शन वन डबल प्लस.
हां हो हो
आणि माझी व्हरायटी फक्त एकदाच चालते, परत परत चालत नाही. तरी त्या शेतकऱ्यांनी काय केलं, स्वतः तर पेरलं पण नातेवाईकांना पण दिलं.
हां
त्यामुळं काय झालं, त्याची ॲव्हरेज जी आहे प्रक्रिया नाही केल्यामुळं काय होते, ॲव्हरेज त्याला बिलकुल देत नाही, पाच सहा क्विंटलच्यावर ॲव्हरेज देत नाही आपली व्हरायटी.
बरोबर.
कारण आपण कसं असते, भर उन्हामध्ये मे महिन्यामध्ये दहा दिवस वाळू घालतो, उगवणशक्ती तपासतो, नंतर फिल्टरिंग करतो.
हो हो हो
फिल्टरिंगमध्ये सुरुवातीला काडी कचरा माती फुटकं सर्व काढतो. दुसऱ्या फिल्टरिंगमध्ये म्हणजे सिंगल फिल्टरमध्ये तेवढं काढतो, दुसऱ्या फिल्टरमध्ये बारीक दाणे काढतो बाजूला, तिसऱ्या फिल्टरमध्ये एक साईज दाणा लेवल काढतो, हां ट्रिपल फिल्टर.
हो ट्रिपल फिल्टर होते.
त्याच्यानंतर मग आपण चार महिने जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर चार महिने आपली जी रोगप्रतिकारशक्ती असते, याच्यावर कोणताही रोग येऊ नये त्यासाठी रोगप्रतिकारशक्ती वाढवावं लागते, ते आमची एक प्रक्रिया आहे नॅचरलमध्ये.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर तीन पट उत्पादन क्षमता कशी वाढेल, म्हणजे ज्या जागी सात क्विंटल होते त्या जागी तुम्हाला एकवीस बावीस तेवीस क्विंटल होऊ शकते. अशी एक उत्पादन क्षमता वाढवण्याची ट्रीटमेंट आहे. ती ट्रीटमेंट आपण करतो, ते काय कुणाला करता येत नाही. त्याच्यामुळं काय होते माहिती आहे का, तुमचं तीन पट उत्पादन वाढते. आणि ती जर ट्रीटमेंट नाही केली तर तुम्हाला हरभरा पेरता येत नाही. तुम्ही अशाला असा निघला शेतातला मळणीयंत्रातून काढला आणि पेरला, याला ॲव्हरेज देत नाही. कारण या व्हरायटीची एक ट्रीटमेंट आहे आपल्यावाली, ती ट्रीटमेंट केली तरच ॲव्हरेज देते.
नाही नाही तुम्ही जे
आणि शेतकरी काय करतात, आता यावर्षी आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेलं आहे, ते पेरतात आणि जशाला तसंच पेरतात पुढच्या वर्षी, मग त्यांना ॲव्हरेज देत नाही. मग म्हणतात ॲव्हरेज आला नाही. त्यांना आम्ही आधीच सांगलेलं आहे की पुन्हा ॲव्हरेज देत नाही, तरीही ते पुन्हा पुन्हा पेरतात.
नाही, ते तुमच्याकडूनच प्रक्रिया करून घ्यावं लागेल.
प्रक्रिया करून घ्यावी नाही. आम्ही ती प्रक्रिया का करत नाही, कारण त्या प्रक्रियेला खर्च भरपूर येते, कारण ते नॅचरल प्रक्रिया असते.
हं.
त्यामध्ये कसं तिची पूर्ण ताकदीनं तिच्या अंगात एवढी ताकद येते प्रत्येक बियाण्याच्या दाण्यामध्ये याच्या, की तुम्हाला ते एका एका झाडाला असे हजार दीड हजार दोन हजार घाटी देते.
हो हो
हो, तरी
हो, लईच आहे हो.
प्रत्येक घाट्यात दोन दोन तीन तीन दाणे देते.
तरी विनोद भाऊ फांद्याला फांदे पहा ना, पहा ना, थांबा दाखवा ना ना आपल्या व्हिडिओवर पहा फांद्याला फांदे.
फांद्याला फांदे उपफांद्या भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
वि विनोद भाऊच्या वावरातनी शेतात आम्ही याच
तुम्ही मागच्या वर्षी आले होते का?
नाही नाही, यंदाच आलो.
याच वर्षी आले का?
वर्षी आलो आम्ही दोघं.
हां.
हां हां. मागच्या वर्षी
विनोद भाऊ
आम्ही फुलावर असताना आलो होतो.
तुम्ही चना फुलावर असताना आले नाही का?
हां, उग्याच्या टाईमला
हां. आता यावर्षी तुम्ही घाट्याच्या अवस्थेत आले.
हां.
घाट्याच्या वेळी आलो. पहा विनोद भाऊच्या शेत.
अशा प्रकारे घाटे आहे. आणि एकच झाड आहे बरं ते, हे
हो, एकच हे
हो, एकच झाड आहे, एक एक
एकच झाड आहे,
पहा ना,
आहे,
एकच झाड आहे, एकच झाड आहे.
हे मुळी पहा, हे दाखवा ना, हे पहा, हां हे पहा,
हां. आणि हे तरी मोडलं बुडातून, हे दोन फांद्या होत्या एकात एक.
हां.
हे पहा, एकच झाड, फा फांदे पहा, घाटरं पहा, मोजणी करून आणखीन आम्ही तुम्हाला दाखवू.
हां, मोर पिसाराच आहे. कसं वाटते हरभरा?
एक
एक नंबर.
हां, दरवर्षीप्रमाणे या वर्षी आम्हाला बावीस तेवीसचा ॲव्हरेज येईल असं काही शंकाच नाही.
नंबर, एक नंबर.
बरोबर आहे.
नाही, मला तर वाटायला जास्त आहे.
तर तुम्ही आता एवढ्या दुरून आले उन्हात, तर कसं समाधान आहे तुम्हाला?
हो, उन्हात भर उन्हात आलो आम्ही. समाधान
हो, एकदम समाधान.
आणि प्लॉट बघा, सारखा तीन फूट अंतर पूर्ण पॅक झालेला आहे,
समाधान एक नंबर.
हो
एक एक मिनिट, लोक दाखवू ना आपण, तीन फूट दाखवू.
दिसते?
हे पहा, हे पहा भाऊ, पहा हे, हे पहा आणि हे पहा,
हो हां
हो, तीन फूट अंतर, पूर्ण तीन फूट अंतर आहे, बरोबर आहे.
हे तीन फुटाचं गॅप पहा, तीन फूट. आणि हे ज
आणि जमिनीला भेगा पहा,
हो.
जमिनाला हे पहा, आणखी फरक
हां, भेगा पा भेगा.
भेगा किती पडल्या, कारण फुलापासून आपण पाणी दिलं नाही, कारण एक एक फुल सुरू झालं तर त्यावेळेस पाणी दिलं होतं.
हो ना,
बरोबर.
म्हणजे हे एक तर शेतकरी आला होता, या हरभरा नाही म्हणे, हरभऱ्याचा बाप आहे म्हणे,
हां
हो
या याचा होता करंजखेडचा, हरभऱ्याचा बाप आहे म्हणे, असा हरभरा आम्ही आयुष्यात पाहिलाच नाही म्हणे.
हां हां.
नाही ना, आम्ही पाहिलं नाही, आम्ही पाहिलं नाही म्हणून डबल चक्कर का मारली?
<laughs>
तर फट्टा मिळते का, काय विनोद भाऊ बोगस करायले का?
हां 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 <laughs>
आम्ही हे सगळं पाया स्वतः स्वतः आलेलो आहोत. हो, शंका
हां, म्हणजे तुमच्या मनातल्या शंका आहेत,
शंका गेली.
शंका गेली, शंका काहीच नाही, पूर्ण पॅक आहे, पॅक.
शंका गेली. हां, आणि तीन फूट अंतर पूर्ण पॅक आहे. हां, चार फूट पाच फूट आपण फराट्या होत्या, पण आपण कसं ते लाईनिंग वाढवण्यासाठी अंतर कमी केलं आणि लिओसिनची फवारणी दिली, म्हणजे लाईनिंग वाढल्या पाहिजे अडीच तीन फुटावर आणि ॲव्हरेज जास्त वाढला पाहिजे.
हां, जास्त
कसं वाटते मग, समाधान आहे?
हो, एक
समाधान एक नंबर.
ओके.
हो.
ओके ओके भाऊ.